कोल्हापुरात मुख्यमंत्र्यांना दाखवणार काळे झेंडे, कोल्हापूर मनसेने दिला इशारा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं कोल्हापूर दौऱ्यावर येत असलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काळे झेंडे दाखवून निषेध करण्यात येणार असल्याचा इशारा मनसे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले यांनी दिलाय. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळण्यासाठी मनसेच्या वतीनं आमरण उपोषण करण्यात आलं होतं. यावेळी शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान तात्काळ देण्यात येईल असं आश्वासन प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलं होतं. मात्र अद्याप त्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नसल्यानं 2 दिवसीय अधिवेशनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. यावेळी गनिमी काव्याने मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करणार असल्याचा इशारा मनसेने दिलाय.
माजी सैनिक जे आहेत आपले, माजी सैनिकांच्या बाबतीत GR मध्ये नोंद आहे की तुम्ही त्यांना त्या प्रोत्साहनपर अनुदानमध्ये घ्यायचं आहे. आणि तिसरा, एका आर्थिक वर्षामध्ये ज्या लोकांनी 2 वेळा कर्ज काढली आणि ती परतफेड केली अशा लोकांना क्रमप्राप्त आहे असं स्वतः मुख्यमंत्री म्हणले, कृषी मंत्री म्हणले. त्यामुळे आम्ही या गोष्टीला लागलोय पाठीमागे.